sharadpawar यांची प्रतिक्रिया येते. sharadpawar यांनी एक्सपोज केलेली आहे. भारताने कधीच दहशतवादाचा पुरस्कार केलेला नाही. ऑपरेशन सिंदूरद्वारे भारताने केवळ दहशतवादी तळांवरती प्रखर आणि अचूक कारवाई केली. कोणत्याही पाकिस्तानी लष्करी तळांवरती वा सामान्य नागरिकांवरती हल्ला करण्याचा हेतू नव्हता, असं sharadpawar यांनी म्हटलेलं आहे. sharadpawar यांची ही प्रतिक्रिया. भारताने कधीच दहशतवादाचा पुरस्कार केलेला नाही. ऑपरेशन सिंदूरद्वारे भारताने केवळ दहशतवादी तळांवरती प्रखर आणि अचूक कारवाई केल्याचं पवारांनी आपल्या एक्सपोजमध्ये म्हटलंय. कोणत्याही पाकिस्तानी लष्करी तळांवरती वा सामान्य नागरिकांवरती हल्ला करण्याचा हेतू नव्हता. ही कारवाई देशाच्या सुरक्षेसाठी अनिवार्य होती. पाकिस्तानकडनं सातत्यानं होणाऱ्या कुरघोड्यांना संयमानं आणि निर्णायक उत्तर देणं ही भारताची जबाबदारी आहे आणि भारतानं ती जागतिक शांततेच्या भानासह पार पाडलेली आहे. sharadpawar यांची ही प्रतिक्रिया. भारत हा नेहमीच शांततेचा आणि संवादाचा समर्थक राहिलेला आहे आणि त्या दिशेनं काही घडामोडी घडत असतील तर ते स्वागतार्ह आहे. पण दहशतवादाविरोधात कठोर पावलं उचलणं हे सुद्धा आंतरराष्ट्रीय समुदायाचं सामूहिक कर्तव्य आहे. शांतीच्या दिशेनं टाकलेलं प्रत्येक पाऊल हे दहशतवादाविरोधात सामूहिक लढ्याचं बळ वाढवतं. जय हिंद अशी प्रतिक्रिया sharadpawar यांनी दिलेली आहे. भारत.